अनुभवी एवं हाई क्वालिफाइड स्टाफ के साथ इफेक्टिव स्टडी एनवायरनमेंट देने वाली इंस्टीट्यूट यानी IIN institute, third floor, Gulshan tower, Jaystambh square, Amravati. संपर्क 7620533664.
अब आपके सपनों की उड़ान को पंख लगाएगा IIN.
नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 24 जुलै 2024, वार बुधवार. बातमीची सुरुवात करूया सुविचार मालेने. नशिबात नसलेली गोष्ट सुद्धा मिळवता येते, फक्त मनगटात ती मिळवण्यासाठी जिद्द असावी लागते. आजचा सुविचार आपण बघितला, आता बघूया बातमीपत्रातील ठळक बातम्या. आपण ठळक बातम्या बघितल्या, आता घेऊया छोटासा ब्रेक.
amravati महानगरपालिका amravati पशुवैद्यकीय विभाग मोकाट जनावरे सोडण्यासंबंधी सर्व पशुपालकांना सूचना. महानगरपालिका क्षेत्रातील मोकाट जनावरे सोडण्यासंबंधी सर्व पशुपालकांना सूचित करण्यात येत आहे की सध्या स्थितीमध्ये महानगरपालिका हद्दीमध्ये रस्त्यांवर तथा मानवी वस्त्यांमध्ये मोकाट जनावरांचा उपद्रव वाढलेला आहे. तसेच रस्त्यांवर जनावरांमुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. महानगरपालिकेच्या पथकामार्फत पकडण्यात आलेले जनावर यापुढे 7 दिवस सोडण्यात येणार नाही. मोकाट जनावरांवर तिप्पट दंड आकारण्यात येईल. जनावरांमुळे अपघात अथवा मानवी जीवितास धोका झाल्यास maharashtra पोलीस अधिनियम कलम 90 अ गुराढोरांना रस्त्यावर भटकू देणे किंवा खाजगी किंवा सार्वजनिक मालमत्तेवर अतिक्रमणे करू देणे यासाठीची शिक्षा. कलम 91 शिक्षा गुरांस कोंडवाड्यात घालणे. कलम 92 हक्क सांगितलेली गुरे स्वाधीन करणे. कलम 93 हक्क न सांगितलेली गुराढोरांची विक्री. कलम 99 सडकेसंबंधीचे नियम न पाळणे. कलम 100 प्राण्यांकडून अडथळा किंवा खोडी करविणे. कलम 106 घोडे वगैरे मोकळे सोडणं, हिंसक कुत्रे मोकळे राहू देणे.
पशुपालक यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येत आहे. तसेच संबंधित पोलीस स्टेशन यांचे परवानगीशिवाय जनावरे सोडण्यात येणार नाही. maharashtra महानगरपालिका अधिनियम अनुसूचित ड प्रकरण 14 कलम 22, 23, 24 अन्वये पशुपालन संबंधी सक्षम प्राधिकरणे यांची परवानगी सादर करावी लागेल. तथा कलम 376 अन्वये तथा मनपा सर्वसाधारण ठराव क्रमांक 47 नुसार पशुपालक यांच्यावर कारवाई करण्यात येईल व नागरिक क्षेत्रात गुरे पाळणे अधिनियम याबाबतची अंमलबजावणी करून संबंधिताने व पालकांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल व होणाऱ्या आर्थिक नुकसानास महानगरपालिका जबाबदार राहणार नाही. महानगरपालिका आयुक्त amravati.
ब्रेकनंतर बघूया सविस्तर बातम्या. समाज माध्यमातून ओळख होऊन त्यावर दृढ विश्वास करणे कोणाचा कधीतरी घात होऊ शकतो. असाच घात आसाम रहिवासी असलेल्या दिल्ली येथील टॅटू आर्टिस्ट शांतिक्रिया कश्यप या तरुणीचा झाला. तिला काम देण्याच्या बहाण्याने एकाने मूर्तिजापूर बोलावले. तिने विश्वास करून आली असता तिच्यासोबत एका खोलीत राहू लागला. या दरम्यान दारूच्या नशेत वाद निर्माण होऊन टॅटू आर्टिस्ट युवतीवर धारदार शस्त्राने गंभीर हल्ला करून कायमचे संपविले. या प्रकरणात पोलीस आता मारेकरू युवकाच्या शोधात लागले आहेत.
समाज माध्यमांवर मैत्री झालेल्या तरुणाने कामाचे आमिष दाखवल्याने दिल्ली येथील 26 वर्षीय तरुणीने अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर गाठले. काम तर मिळालेच नाही, मात्र तरुणीला आपला जीव गमवावा लागला. या घटनेनंतर तरुण फरार झाल्याने त्यानेच हत्या केल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. 26 वर्षीय शांतिक्रिया प्रशांत कश्यप असे हत्या झालेल्या तरुणीचे नाव असून कुणाल उर्फ सनी शृंगारे असे फरार तरुणाचे नाव आहे. शांतिक्रिया कश्यप मूळची आसाम राज्यातील रहिवासी होती. ती तिच्या आईसोबत अनेक वर्षापासून दिल्ली शहरात राहत होती. तिला टॅटू काढण्याची कला अवगत होती. या दरम्यान काही महिन्यांपूर्वीच तिची ओळख यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस येथे राहणारा कुणाल उर्फ सनी शृंगारे या तरुणासोबत समाज माध्यमावर झाली. दोघांमध्ये संवाद होत असल्याने विश्वास वाढला. कुणालने शांतिक्रियाला काम देतो म्हणून अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर शहरात बोलावले. त्याच्यावर संपूर्ण विश्वास टाकून शांतिक्रिया 21 जुलै रोजी मूर्तिजापूर शहरात आली. कुणाल या अगोदर काम करीत असलेल्या एका वाईन बारमध्ये देखील काम मागण्यासाठी गेला होता. मात्र बार मालकाने काम देण्यास नकार दिला. शहरातील प्रतीकनगर येथील शुभम महाजन आणि मनोज व्यास यांच्या जागेतील खोली घेऊन दोघेही एकत्र राहू लागलेत. 2 दिवस व्यवस्थित गेलेत, मात्र कुणालला दारूचे व्यसन होते. दारूच्या नशेत दोघांमध्येही वाद झाला. रागाच्या भरात कुणालने तिच्या डोक्यावर धारदार शस्त्राने वार केल्याने तिचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचा पोलिसांना संशय आहे. घरमालक शुभम महाजन यांना खोलीत शांतिक्रियाचा मृतदेह दिसून आला. त्यांनी तात्काळ मूर्तिजापूर शहर पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळावर धाव घेतली. या घटनेचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. हत्येच्या घटनेपासून कुणाल फरार असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले.
कुणालचा शोध घेण्यासाठी स्थानिक शाखेसह पोलिसांचे विविध पथक रवाना झाले आहेत. या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे.
महाजन वैशाली वाईन बारचे मालक यांनी माहिती दिली की त्यांच्या राहत्या जागेत शांतिक्रिया प्रशांत कश्यप या महिलेचा खून झालेला आहे. सदरची महिला ही मूळची आसाम येथील असून 5 वर्षापासून तिच्या आईसोबत ती दिल्ली येथे राहत होती. सदरची महिला 21/7/24ला 16 वाजता चेतन उर्फ सनी महादेव शृंगारे, राहणार हर्षुल, तालुका डिग्रज, जिल्हा यवतमाळ या आरोपीसोबत ती आली होती. त्या आरोपीनं काम मागितले. पोटात दुखत असल्यामुळे त्यानं काम काही केले नाही, परंतु तिथे तो राहत होता. आणि काल 23/7/2024 ते 11 ते रात्री 3:30च्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. आरोपीला शोध घेण्याकामी टीम रवाना करण्यात आलेली आहे. मृतक ही टॅटू आर्टिस्ट होती आणि तिच्या नातेवाईकाला माहिती देण्यात आलेली आहे. लवकर.
महानगरपालिका उपायुक्त माधुरी मडावी यांनी 24 जुलैला कंवरनगरमधील चौरेनगर व राजकमल चौकातील नाल्यांची पाहणी केली. या पाहणी दरम्यान सहाय्यक आयुक्त भूषण पुसतकर, नंदकिशोर तिखिले, उपअभियंता प्रमोद इंगोले, अतिक्रमण पथक प्रमुख योगेश कोल्हे, ज्येष्ठ स्वास्थ्य निरीक्षक विजय भुरे, स्वास्थ्य निरीक्षक विक्की जेथे, अतिक्रमण विभागाचे कर्मचारी उपस्थित होते.
मनपा उपायुक्त माधुरी मडावी यांनी कंवरनगरमधील चौरे मार्केटची पाहणी केली. या पाहणी दरम्यान 2 आस्थापनामध्ये प्लास्टिक आढळून आल्याने श्री मंगलानी यांना 5,000 रुपये, अरोरा वाईन शॉप 5,000 रुपये दंड आकारण्यात आला. एका दुकानदाराला प्लास्टिकबाबत दंड आकारण्यात आले असून त्यांनी दंड न भरल्यामुळे हे दुकान सील करण्यात आले. शहरातील आस्थापनांनी प्लास्टिकचा वापर करू नये. आस्थापनांमध्ये प्लास्टिक आढळून आल्यास आस्थापनेवर कारवाई करून सील केल्या जाईल अशी तंबी उपायुक्त माधुरी मडावी यांनी दिलेत. प्लास्टिकपासून विविध वस्तू तयार केल्या जातात. प्लास्टिकच्या अतिवापरामुळे पर्यावरणाला हानी होत असल्याचे समोर आल्यानंतर राज्य शासनाने प्लास्टिक पिशव्यांसह इतर वस्तू व थर्माकॉलच्या वापरावर बंदी आणली आहे. महानगरपालिका प्रशासनाकडून या संदर्भात वेळोवेळी आवाहन केले जात असले तरी काही व्यावसायिक दुकानदार प्लास्टिक पिशव्यांचा वापर करीत असल्याचे समोर आले आहे. अशा व्यावसायिकांच्या दुकानांची तसेच प्रतिष्ठानांची तपासणी करून संबंधितांवर कारवाई केली जात आहे.
जकात नाका ते नागपूर रिंग रोड मार्गावर कचऱ्याचे ढिगारे निर्माण झाले आहे. वारंवार निवेदन सूचना करून सुद्धा मनपा दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळे साठलेल्या कचऱ्याने परिसरात दुर्गंधी पसरली आहे. या समस्येचा पाढा नागरिकांनी आमच्या सिटी न्यूजकडे स्पष्ट केला.
शहरात स्वच्छतेचं पितळ उघड पडलेलं दिसून येत आहे. शहरात अनेक ठिकाणी नाल्यांची मोठी समस्या तर काही ठिकाणी कचऱ्यांचे डम्पिंग यार्ड असेच दृश्य जकात नाका परिसरातून जात असलेल्या amravati नागपूर रिंग रोड परिसरामध्ये दिसून येत आहे.
हॅलो, मी प्रज्ञा राऊत. माझं राहणं आहे Mahalakshmi Nagar, near golden leaf मंगल कार्यालय, amravati Nagpur ring road. आणि इथे हा आमच्या रहिवाशांचा प्रॉब्लेम घेऊन आज सगळे आम्ही इथे आलेलो आहे. हा डम्पिंग झोन नसून इथे आमच्या एरियामधला कठोरा ग्रामपंचायत आणि आजूबाजूला असलेल्या हॉटेलचा वेस्ट आणि पोटे कॉलेजचा सगळा कचरा हा इथं डम्पिंग ग्राउंड नसूनही हा सगळा कचरा इथे टाकला जातो. याचा आम्हाला स्वास्थ्यासाठी पण त्रास आहे. याच्यामुळे आमचं ट्रॅफिक जाम होतं. रोज रात्री 2 accident होतात. रात्री 10:30 नंतर इथं सगळ्या हॉटेलचा खरकटं टाकल्या जातं. त्यामुळे हे कुत्रे, गाई यांचं प्रमाण इथे खूप वाढलेलं आहे आणि त्यामुळे accident चं प्रमाण वाढलेलं आहे. हां, महानगरपालिकेला याआधी आम्ही सूचना दिलेली आहे. गेले 3 वर्ष आम्ही इथे राहत आहे. 3 वर्षापासून हा कंटिन्यू त्रास आहे आम्हाला. खूप लोकांना सांगून झालं, निवेदनं देऊन झाले, तरी हा कचरा इथेच आहे आणि हा कचरा आता पुढे पुढे जात आहे. पहिले हा कचरा कॉर्नरवर होता, आता तिथे काम चालू झालं, त्याच्यामुळे हा कचरा असा पुढे पुढे जात आहे. आणि हा हायवे आहे, रिंग रोड, हा एंट्री पॉईंट आहे आपल्या amravatiचा. आम्ही खूप प्राऊडली सांगत होतो की आमचं घर आहे रिंग रोडवर. आता सांगावं लागते जिथे कचरा दिसतो तिथून टर्न घ्या म्हणून. तर हा आमच्यासाठी पण खूप लाजीरवाणा विषय आहे आणि याच्यामुळे आमचं स्वास्थ्य, आमच्या मुलांचं स्वास्थ्य धोक्यात आलेलं आहे. इथे खूप घाण वास सुटतो आणि आमचं हे पाऊल याच्यासाठी आहे की आमच्या मुलांनी हे बघू नये. आताही तुम्ही बघत असाल तर इथे JCBने रोज कचरा उचलला जातो आणि रोज कचरा परत तिथे टाकला जातो.
रिंग रोड जाणाऱ्या मेन रस्त्याच्या बाजूलाच पूर्णपणे कचऱ्याचे ढिगारे तयार झालेले दिसून येत आहे. यामुळे या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना ये जा करताना दुर्गंधीचा व अस्वच्छतेचा सामना करावा लागत आहे. नागरिकांनी अनेकदा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सूचना देऊन सुद्धा अद्यापही कचरा तिथून हटवण्यात आलेला नाही. रोज महानगरपालिकेच्या गाड्या येतात आणि थोडा कचरा घेऊन जातात, मात्र कचरा जसे थे तसे. त्यामुळे याच ठिकाणी डम्पिंग ग्राउंडसारखे दृश्य निर्माण झालेले दिसून येत आहे. त्यामुळे स्थानिक नागरिक पूर्णपणे त्रस्त झालेले आहेत.
नमस्कार, मी धीरज बारबुद्धे, भारतीय जनता पार्टी शहर उपाध्यक्ष. ही जी समस्या आहे ही गेल्या अनेक वर्षापासूनची जटिल समस्या आहे. महानगरपालिकेचं अक्षम्य दुर्लक्ष यावर होते आहे. यासाठी गेल्या अनेक दिवसापासून म्हणजे आष्टीकर साहेब जेव्हा आपल्याकडे होते प्रशासनामध्ये तेव्हापासून आम्ही याचा पाठपुरावा करतो आहे. त्याआधी पण नगरसेवक जेव्हा होते, चारही नगरसेवक, त्यांच्याकडे पण याचा पाठपुरावा केला. कोणीही याच्याकडे समाधानकारकरित्या बघितलं नाही. मध्यंतरी आष्टीकर गेल्यानंतर जे देवीदास पवार आयुक्त होते त्यांनासुद्धा आम्ही निवेदन देऊन इथं बोलावलं. परिसरातील त्यावेळेस 50-60 लोकं जमा झाले होते. त्यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यांना आम्ही सांगितलं की आंदोलन करणे म्हणजे हा एक दिवसाचा विषय आहे. जर याच्यातून मार्ग काढायचा असेल तर आपल्याला कायमस्वरूपी मार्ग काढायसाठी काहीतरी पावलं उचलावे लागतील.
आणि पवार साहेबांनी आम्हाला त्यावेळेस आश्वस्त केलं होतं की समोर रहाटगाव परिसरामध्ये महानगरपालिकेची मोठी जागा आहे आणि त्या जागेला आम्ही कचरा डेपो म्हणून या भागातील तयार करतो, तर हा निश्चितच हा प्रश्न आम्ही निकाली काढू. पण त्यानंतरही फक्त आश्वासनाची खैरात झाली. हा फक्त कचऱ्याचा, गंदगीचा किंवा रोगराईचाच विचार नाही, तर या कचऱ्यामुळं जो रस्ता अरुंद झालेला आहे यामुळं गेल्या अनेक दिवसात अनेक इथे accident झालेले आहेत. अनेक लोकांना अंदाज येत नाही, डिवायडरवर गाड्या चढतात. आपण बघू शकता डिवायडर असे तुटलेले आहे. आपण जर याची सगळी शहानिशा केली आणि या परिसरातील लोकांना इतक्या महागीचे भूखंड इथे घेऊन महानगरपालिकेचा डेव्हलपमेंट चार्ज देऊन महानगरपालिकेचा नियमित कर भरून जर अशा पद्धतीच्या याच्यामध्ये राहायला लागत असेल, आता आपण बघू शकता की सध्या लाईव्ह ट्रक जातो आहे आणि आपण उभे असताना किती खेटून आपल्याला जातो आहे. तर अशा पद्धतीची ही सगळी ढिसाळ यंत्रणा महानगरपालिकेनं सुधारावी. नवीन आयुक्त खूप चांगला रिस्पॉन्स त्यांनी आता मध्यंतरी मी त्यांच्यासोबत एक दोनदा बोललो, चांगला रिस्पॉन्स त्यांनी दिला. मडावी मॅडमसुद्धा आता आलेले आहे. मला त्यांची कळकळीची विनंती आहे की त्यांनी याच्यावर तातडीनं लक्ष द्यावं आणि या परिसरातील लोकांना न्याय द्यावा. धन्यवाद.
परिसरातील अनेक नागरिकांनी याच अस्वच्छतेबाबतच्या प्रतिक्रिया सिटी न्यूजकडे स्पष्ट केल्या.
माझं नाव डॉक्टर नरेंद्र तराळे आणि आज आम्ही इथे महालक्ष्मी नगरमध्ये राहतो आणि महालक्ष्मी नगरच्याच बाजूला हा जो कचऱ्याचा एक मोठा यांनी केलेला आहे. इथं याआधी आयुक्तांना आम्ही कंप्लेंट केली होती. उपायुक्त इथं येऊनसुद्धा गेले, त्यांनीसुद्धा पाहणी केली आणि कारवाई करतो म्हणून त्यावेळी आम्हाला तोंडी आश्वासन ह्या गोष्टीला 4-5 महिन्याच्या आधीचा कालावधी आहे, परंतु तरीसुद्धा अजून जी परिस्थिती आहे ती उलट वाढत जात आहे, अजून कमी कोणतंच होत नाही. यामुळे काय होऊन राहिलं की आमच्या आरोग्याला धोकादायक आहे. इथचा वास आमच्या नगरापर्यंत येतो. इथं आजूबाजूला accident चं प्रमाण खूप वाढलं आहे. रोज 1-2 accident सहज होतात. इथं जे ढोरं, जनावरं आणि कुत्रे इथं लागतात, त्यामुळे ह्या ज्या टू व्हीलर आहे, टू व्हीलरच्या मधात येऊन लहान लहान मुलांच्या यांना धोकादायक हे ठरू शकतात. आणि म्हणून शासनानं याची लवकरात लवकर व्यवस्था लावा, अन्यथा आम्हाला नगरवासियांना काहीतरी उपाय करावा लागेल.
पावसाळ्याने amravati शहरात स्वच्छतेचे 3 तेरा वाजल्याचे दिसून येत आहे. शहरातील कल्याण नगर ते अंबिका नगरात खुल्या जागेत पावसाने झाडे झुडपे वाढल्याने याच ठिकाणी वराह आणि मोकाट कुत्र्यांनी आपला निवारा शोधला आहे. अशा परिस्थितीत येथील नागरिकांना अनेक समस्येला सामोरं जावं लागत आहे. रस्त्यावर चिखलसह घाणीचे साम्राज्य निर्माण झाल्याने नागरिकांना रस्त्यावरून ये-जा करणे धोक्याचे ठरत आहे. कल्याणनगर ते अंबिकानगर या मार्गावर मोकळ्या आवारात झाडे झुडपे वाढल्यामुळे डुक्कर आणि कुत्र्यांनी झाडाझुडपांमध्ये आपले घर तयार केले आहे. एकतर पाऊस, त्यात साफसफाई नाही, त्यामुळे रस्त्यांवरही घाण साचलेली आहे. रस्त्यावर चिखल साचला असून वाहन चालकांना आपला जीव मुठीत घेऊन वाहने चालवावी लागत आहे.
आठवड्याभरापासून पावसाने चांगलाच जोर धरला आहे, मात्र मनपा प्रशासन अजूनही जागे झालेले दिसत नाही. ठिकठिकाणी पाणी साचतंय. कचऱ्यांची समस्या सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. यावेळी आठवडाभर साफसफाई होत नसल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय. नागरिकांनी अनेक वेळा आरोग्य निरीक्षकांकडे तक्रारी केल्या, मात्र त्याचा काहीच उपयोग झाला नाही. पावसाळ्यात अस्वच्छता वाढल्याने रोगराईला आमंत्रण मिळत आहे. मनपा प्रशासन आणि आरोग्य विभाग आता तरी जागे होऊन याकडे लक्ष देणार का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय.
भेटू एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, amravati.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर। इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी 100% वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं। Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, MIDC road, Amravati, Maharashtra.
विश्रांतीनंतर पुन्हा आपले स्वागत.
100% अनुदानित शाळा असल्याचे सांगून 5व्या वर्गात ऍडमिशन करून दिली. यावर एका मुख्याध्यापकने पालकाला परीक्षा फीच्या नावाने लाच मागितली. याचीच तक्रार पालकाने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली असता पथकाने सापळा रचून कारवाई केली. ही कारवाई वरुड तालुक्यातील एका अनुदानित शाळेत घडली आहे. अनुदानित शाळेत 5व्या वर्गात ऍडमिशन करून दिली म्हणून फीच्या नावाने मुख्याध्यापकाने पालकांना 1000 रुपयाची लाच मागितल्याचा प्रकार वरुड शहरात 23 जुलैला घडली. एका पालकाचे दोन्ही मुले NT Radke high school Warud येथे शाळा शिकत आहेत. मुलगी ही इयत्ता 9व्या वर्गात शिकत असून मुलाला चालू वर्षी 5व्या वर्गात प्रवेश मिळाला आहे. NT Radke high school Warud शाळा ही 100% अनुदानित आहे. अशात पालक NT Radke high school Warud येथे मुलाचे बोनाफाईट काढण्यासाठी गेले असता मुख्याध्यापक योगेश जयकुमार बर्डिया यांनी शाळा 100% अनुदानित असताना तक्रारकर्त्याचा मुलाला 5व्या वर्गात प्रवेश दिल्याचा मोबदला म्हणून 1000 रुपयाचा लाचेची मागणी केली व नियमबाह्यपणे परीक्षा फीची मागणी करत होते. याबाबत तक्रारकर्त्यांनी लाचलुचपत विभागाकडे लेखी तक्रार केली आहे. तक्रारीनंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने पडताळणी करून 23 जुलैला सापळा रचला. या दरम्यान मुख्याध्यापकाने 1000 रुपये स्वीकारित असताना मुख्याध्यापकाला ताब्यात घेऊन वरुड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलाय.
भातकुली तालुक्यात येणाऱ्या रायपूर येथील एका शेत शिवारात 14 फुटाच्या अजगराने चक्क बकरीला गिळंकृत घडल्याची खळबळजनक घटना 23 जुलैला दुपारी समोर आली आहे. बकरी चरायला गेलेल्या इसमाच्या नजरेस हा प्रसंग दिसून आला. सर्पमित्राने तात्काळ धाव घेऊन अजगराचे रेस्क्यू करून त्याला सुखरूप जंगलात सोडण्यात आले. अजगर सापांच्या जातीतील हा जगात वावरणारा सर्वात मोठा बिनविषारी साप. अजगर जबड्याचा एकदा डावा भाग तर एकदा उजवा भाग आळीपाळीने पुढे सरकवत अजगर भक्ष्य गिळंकृत करतो. त्याच्या पोटात भक्ष्याची हाडे सुद्धा पचवली जातात. असाच वाकी रायपूर शेतशिवारात 14 फुटाच्या अजगराने बकरीची शिकार केल्याची घटना 23 जुलैला दुपारी 2 वाजताच्या सुमारास उघडकीस आली. शेतशिवारात बकरी चारणाऱ्या व्यक्तीला आपली एक बकरी दिसेनाशी झाली. त्याने शोध घेतला, मात्र ती त्याला आढळून आली नाही. बकरीचा शोध घेत असतानाच शेतशिवारानजीकच्या परिसरात बकरी चरणाऱ्या व्यक्तीला दिसून पडला तो 14 फुटांचा अजगर. घाबरून जाऊन त्याने तात्काळ सर्पमित्राला फोन केला. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन सर्पमित्र पवन बघले यांच्यासह टीमसुद्धा तात्काळ परिसरात हजर झाली आणि त्या भल्या मोठ्या अजगराला रेस्क्यू करण्यात आलं. अशा या मोठ्या अजगराला पाहण्याकरिता गावकऱ्यांची एकच गर्दी जमा झाली होती.
धारणी शहरात प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेची संबंधित अधिकारी ऐसी तैसी करीत असल्याचे दिसून येत आहे. आर्थिक मलाईकरिता अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने धारणी शहरातील एकही रस्त्याचे नियमित बांधकाम झाले नसल्याचे उघड झाले आहे. अशातच कंत्राटदारसह अधिकाऱ्यांच्या कार्यक्षमतेवर आता धारणी शहरात प्रश्न निर्माण होत आहे.
देशाचे पंतप्रधानांच्या नावाने प्रधानमंत्री ग्राम सडक योजनासह अनेक कल्याणकारी योजनेचा देशात प्रारंभ करण्यात आला. ही ग्राम सडक योजना मेळघाटातील धारणी तालुक्यात सुरू असताना मात्र या तालुक्यात अनेक ठिकाणी अनियमितता सुरू असल्याचे उघड झाले आहे. कुसुमकोट बुजुर्ग ते कालपी रोडचे बांधकाम झाले असताना पहिल्याच पावसात येथील पूल 2 ते 3 फूट दबला गेला. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेत येथील अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने धारणी तालुक्यातील एकही मार्ग नियमितपणे व नियमानुसार बांधण्यात आला नाही. मेळघाटातील सर्व बांधकामाचे पहिल्याच पावसाने पोलखोल केली आहे. कुसुमकोट खुर्द ते कुसुमकोट बुजुर्ग मार्गे कालपी या रस्त्यावर बांधण्यात आलेल्या पूल रपटेची पोलखोल करण्यात आली आहे. कुसुमकोट कालपीच्या मधात असलेला पूल हा दोन्ही साईडने 2 ते 3 फूट खाली दबला असून अशीच अनियमितता राहिली तर मेलघाटचा विकास कोसोदूर राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. संबंधित ठेकेदाराने कुसुमकोट बुजुर्ग ते कुसुमकोट खुर्द या मार्गाचे बांधकाम केले होते, मात्र 2 महिन्यात या रस्त्याची ऐसीतैसी झाल्याचे स्पष्ट झाले. याच मार्गावर इंग्लिश स्कूल आहे. त्या इंग्लिश शाळा असताना विद्यार्थीसह नागरिकांना जाणे येण्यास अडथळा निर्माण होत आहे. मेळघाटात प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेचे अधिकारी amravati मुख्यालय बसून धारणी कामाकडे लक्ष देत नसून सर्व कामे कागदावरच ऑल is वेल दाखवत असल्याचा दिखावा करीत आहे. या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याच्या मागणीला आता जोर धरत आहे. याकडे जिल्हाधिकाऱ्यांनी व विभागीय आयुक्त यांनी लक्ष देण्याची गरज आहे. संबंधित प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या अधिकारी मेळघाटातील रस्त्यावर लक्ष देत नसल्याचे स्पष्ट होत आहे.
धारणी येथे कंत्राटदाराच्या मनमानी कारभारामुळे नागरिकसह विद्यार्थ्यांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. शाळेच्या मार्गावर रस्त्यावर गिट्टी टाकून खोदकाम काम करण्यात आले आहे. मात्र अद्यापही काम पूर्ण न झाल्याने रस्त्यावरून ये जा करणाऱ्या विद्यार्थ्यांसह नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. धारणी शहरात रस्ते व नाली दुरुस्तीचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाल्याचे चित्र दिसून येत आहे. कमिशन पोटी शहरातील रस्ते व नाली बांधकामात ठेकेदारांनी भ्रष्टाचार केल्याची बाब उघडकीस येत आहे. आता धारणी शहरातील नामांकित राधाकृष्ण नगर येथील हा व्हिडिओ बघा. शाळकरी मुलं सकाळी शाळेत आणि नागरिक आपल्या दैनंदिन कामावर जाताना दिसत आहे. मात्र रस्त्याच्या झालेल्या दुरावस्थेमुळे लहान मुलांसोबतच गावकऱ्यांना सुद्धा हा रस्ता ओलांडताना मोठी कसरत करावी लागत आहे. या मार्गावरून पायी चालत जाणाऱ्या नागरिकांच्या नाकी नऊ आलेत, तर वाहनांना हा मार्ग काही सोपा राहिलेला नाही. मागील 15 दिवसांपासून या रस्त्यावरील नालीचे खोदकाम करून ठेकेदाराने माती रोडवर टाकून दिली, मात्र अजूनही ते काम पूर्णत्वास आलेले नाही. या परिसरात 2 नामांकित शाळा आहेत. रस्त्यावर वर्दळ आहे. पावसामुळे नाली भरून नालीतील पाणी रस्त्यावर जमा होत आहे. मात्र संबंधित ठेकेदार आणि नगरपंचायतीचे याकडे लक्ष नसल्याचं दिसून येत आहे. रस्त्यावर साचलेल्या पाण्यामुळे अपघात होण्याची शक्यता बळावत आहे. धारणी नगर पंचायत खासगी ठेकेदारांमार्फत का काम करून घेत आहे हा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. विशेष म्हणजे धारणी क्षेत्रात ज्या खासगी जमिनी आहेत, जे खासगी नगर आहेत, तेथे बांधकामांकरिता किंवा नियोजनाकरिता धारणी नगर पंचायतीने काय बघून परवानगी दिली, खासगी जागेवर नगरपंचायतीच्या निधीतून का काम केले जात आहे, असाही प्रश्न उपस्थित होत आहे.
मेळघाटातील आदिवासींचा वीर रेंगा कोरकू हे वीर सेनानी म्हणून त्यांचे पूजन केले जाते. याच वीर रेंगासह मोती माताचे पूजन करून जयंती उत्सव साजरा केला जातो. अनेकांनी पारंपरिक आदिवासी नृत्य सादर करून एकमेकांना शुभेच्छा दिल्या.
धारणी येथील टिटांबा येथे मंगळवारी वीर सेनानी रेंगा आबा कोरकू यांची जयंती व आदिवासी जनजागृती संमेलन मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून मध्य प्रदेशातील इंदूर ठाकूर दादा कोरकू, सतीश पेदाम, नंदकिशोर धांडे, मन्ना दारशिंबे, महेंद्र धांडे, रमेश धांडे, हिरालालजी सावलकर, टिटांबा येथील सरपंच जमुना सावरकर, सामाजिक कार्यकर्त्या मालती कासदेकर उपस्थित होत्या. या कार्यक्रमाची सुरुवात वीर आबा रेंगा कोरकू व मोती माता यांची पूजा अर्चना करून करण्यात आली. यावेळी गावातील महिला पुरुषांनी पारंपरिक नृत्य सादर केले. या दरम्यान संपूर्ण आदिवासी बांधवांनी वीर आबा रेंगा कोरकू यांच्या जयंतीनिमित्त एकमेकांना शुभेच्छा दिल्या.